नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सोमवार विशेष शिवशंभूचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. नंदीवर बैसुनी जातो कैलासी, नंदीवर बैसुनी जातो कैलासी, पार्वतीने केला मळाचा गणपती, पार्वतीने केला मळाचा गणपती. गणपतीची सोंड लांब दिसते किती छान, गणपतीची सोंड लांब दिसते किती छान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. समुद्र मंथुनी शशिकंठ निळा, समुद्र मंथुनी शशिकंठ निळा, गळ्यात शोभे त्याच्या सर्पाच्या माळा, गळ्यात शोभे त्याच्या सर्पाच्या माळा. अंगाला भस्म हाती त्रिशूल बाण, अंगाला भस्म हाती त्रिशूल बाण, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान.
शंकराला तिन्ही लोकांत मोठाच मान, शंकराला तिन्ही लोकांत मोठाच मान. हातात त्याच्या त्रिशूल छान, हातात त्याच्या त्रिशूल छान. गणपतीला शोभे पिता महान, गणपतीला शोभे पिता महान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान. शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान, शंकराला वाहू बेलाचं पान. हर हर महादेव. धन्यवाद.